पुणे शहर बलात्काराच्या घटनेनं पुन्हा एकदा हादरलंय. पुण्याच्या स्वारगेट स्थानकामध्ये शिवशाही बसमध्ये तरुणीवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. दरम्यान नराधम फरार असून पोलिसांकडून त्याचा शोध सुरू आहे. बघूयात नेमका काय झालं. पुण्याच्या स्वारगेटमध्ये शिवशाही तरुणीवर बलात्कार, पुणे पुन्हा हादरलं. जामिनावर बाहेर असलेल्या आरोपीकडून बलात्कार. नराधमाच्या शोधासाठी पोलिसांचे 8 पथकं रवाना. विद्येचं माहेरघर असलेलं पुणे पुन्हा एकदा बलात्काराच्या घटनेनं हादरलंय. पुण्याच्या स्वारगेट बस स्थानकावर मंगळवारी पहाटे शिवशाही बसमध्ये 26 वर्षीय तरुणीवर बलात्कार करण्यात आला. त्यानंतर नराधम आरोपी फरार असून पोलिसांची 8 पथकं आरोपीच्या शोधासाठी रवाना करण्यात आली आहेत.
CCTV फुटेजमध्ये आरोपी आम्हाला निष्पन्न झालेला आहे. सदर आरोपी हा ग्रामीणच्या हद्दीतला शिरूर गावचा आहे. याच्यावरती पूर्वी 392 सारखे शिरूर शिक्रापूरला गुन्हे दाखल आहेत आणि आरोपीची हे झालेलं आहे, निष्पन्न झालेलं आहे. ह्याच्यातला ह्या आरोपीला शोधायला कालपासून जवळपास आमच्या 8 टीम काम करतायत. क्राईमच्या टीम आहेत, झोनच्या टीम आहेत आणि जवळपासच्या भागामध्ये सगळीकडे त्याचा शोध घेतला जात आहे. डॉग स्क्वॉड पण रात्री नेलेला होता, तिथल्या शेतांमध्ये वगैरे कुठं लपून बसला असेल तर त्या दृष्टीने आमचा सर्च सगळा कालपासूनच चालू आहे.
पुण्याच्या स्वारगेटमध्ये तरुणीवर शिवशाही बसमध्ये बलात्कार झाला. तरुणी पुण्याच्या स्वारगेटवरून फलटणला जात होती. तरुणी एकटी बसल्याचं दिसल्यानंतर आरोपीनं तिला चुकीच्या ठिकाणी बसल्याचं सांगितलं. तू बसली तिथून फलटणला बस जात नाही, आरोपीनं तरुणीला सांगितलं. मात्र इथेच फलटणची बस लागते असं तरुणी आरोपीला म्हणाली. त्यानंतर आरोपीनं तरुणीला बोलण्यात हेरलं आणि अंधारात लागलेली बस फलटणला जात असल्याचं सांगितलं. तरुणीनं आरोपीचं ऐकलं आणि ती शिवशाही बसमध्ये चढली आणि पाठोपाठ नराधम देखील बसमध्ये चढला आणि त्यानं तरुणीवर बलात्कार केला. बलात्कार केल्यानंतर आरोपी फरार झाला. सदर घडलेला संपूर्ण प्रकार या तरुणीनं पोलिसांना सांगितला. आरोपीच्या शोधात पोलिसांची 8 पथकं रवाना करण्यात आली आहेत. दत्तात्रय गाडे असं आरोपीचं नाव आहे. आरोपी जामिनावर बाहेर होता. आरोपी दत्तात्रय गाडेवर याआधी अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत.
बस स्थानकामध्ये जे 26 वर्षीय मुलीवर अत्याचार झालेला आहे, ती ज्या बसचं जे आहे या ठिकाणी आपण CCTV पाहतोय. या ठिकाणी तुम्ही पाहताय की ती जी बस आहे ती या ठिकाणी पार्किंग केली होती या ठिकाणी. आणि हा जो टायमिंग बघत असाल तर 5 वाजून 24 मिनिटांचा हा टायमिंग आपल्याला पाहायला मिळतोय. आणि हा फलाट क्रमांक 17 आहे ज्या ठिकाणी ती मुलगी बसली होती फलटणला जाण्यासाठी. आणि इथूनच ती मुलगी जी आहे, हे जे झाड पाहत आहे ह्या झाडापासूनच ती मुलगी आहे ती डाव्या दिशेने या ठिकाणी निघाली.
याच ठिकाणी ती बसली होती आणि इथंच तो तरुण आला आणि तिने फलटणची गाडी कुठे लागते ती सांगितलं आणि याच दिशेने ते चालत या ठिकाणी असलेल्या सातारा सांगोला जी बस होती त्या बसमध्ये तिला जायला सांगितलं. या ठिकाणी आपण पाहतोय की ही जी बस आहे हीच ती बस आहे ज्या ठिकाणी तिला आतमध्ये नेऊन तिच्यावर अत्याचार करण्यात आला.
पुण्याच्या स्वारगेटमध्ये तरुणीवर झालेल्या बलात्कारानंतर विरोधकांनी कायदा आणि सुव्यवस्थेवर बोट ठेवलंय. पुण्यात पोलिसांचा धाक उरला नसल्याचा आरोप सुषमा अंधारेंनी केलाय. दरम्यान कोणत्याही प्रकरणात सरकारला ओढू नये असा पलटवार संजय शिरसाट यांनी केलाय.
पुणे स्वारगेटमध्ये घडलेली घटना फक्त संतापजनक नाही तर चक्रावून टाकणारी आहे. पुण्यामध्ये गेली अनेक वर्ष मी वावरते. 15 वर्षांपूर्वीच पुणे आणि आत्ताचं पुणे यात प्रचंड फरक जाणवत आहे. 10-12 वर्षापूर्वी जर पुण्याच्या शिवाजीनगर बसस्टँडवर आम्ही उतरलो आणि रिक्षा करायची ठरवली, रात्री अपरात्री जरी रिक्षा घेतली तर शिवाजीनगर पोलीस चौकीचे पोलीस यायचे आणि रिक्षाचा नंबर नोंदवून घ्यायचे. आपण सुरक्षितपणे घरी पोहोचू ही महिलांना हमी होती. मात्र ते वातावरण हळूहळू बदलत चाललंय. पुण्यातली कायदे सुव्यवस्थेची पकड अत्यंत सैल होत चाललेली आहे. पोलिसांचा धाक नावाची गोष्ट तर आता काही उरलेलीच नाहीये.
आमच्या Maharashtra तल्या कोणतीही माय भगिनी असेल ती आमची आहे आणि म्हणून या घटनेचा आम्ही तीव्रपणे निषेध तर करतोच करतोय, परंतु जेवढ्या शक्य होईल तेवढ्या शक्य तातडीनं अशा लोकांना फासावर लटकवलं पाहिजे.
पण सरकारवर प्रश्न उपस्थित होतोय ना की महिलांची सुरक्षा
सरकार बघा, तुम्ही ह्या प्रत्येक गोष्टीला सरकारवर ढकलू नका. एखादा विकृत माणूस एखाद्या ठिकाणी अशी जर घटना करत असेल तर त्याला सरकारच्या पाठिंब्याने तो करतोय का? सरकारचा त्याला पाठिंबा असतो का?
नाही, सरकार करतंय का?
मी सरकार म्हणून तुम्हाला सांगतो, मी सरकारमध्ये एक जबाबदार पदाधिकारी मंत्री आहे. अशा लोकांना ठेचून मारलं पाहिजे, ही माझी भूमिका आहे.
शिंदेंच्या Shiv sena च्या आमदार नीलम गोऱ्हेंनी घटनास्थळी जात पाहणी केली. तसंच पोलीस अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून त्यांनी काही आदेश देखील दिले.
अनेक वर्षापासून आम्ही काही सूचना रेल्वे पोलीस, ST स्टँडच्याबद्दल परिवहन पोलीस आणि पुणे शहर पोलीस यांना दिलेले आहेत. या घटनेच्यामध्ये CCTV footage मिळालेलं आहे. त्याच्यामधून आरोपीने तिच्या संबंधित मुलीशी ओळख काढली आणि ओळख काढून त्यानंतर तिच्या ओळखीचा गैरफायदा घेतला आणि बंद असलेल्या बसमध्ये त्यांनी हा अतिप्रसंग केलेला आहे.
घटनेचे CCTV footage पाहिल्यानंतर लक्षात येतं, संबंधित तरुणी ही आरोपीशी बराच वेळ बोलताना दिसतीये. मास्क घालून आलेला हा आरोपी अनोळखी आहे, आपली कोणतीही ओळख नाहीये, तरी सुद्धा संबंधित तरुणीने आपल्याला कुठे जायचंय, आपल्याबरोबर कोण आहे, आपला पत्ता, या सगळ्या गोष्टी सांगितल्यामुळे कदाचित आरोपीच्या लक्षात आलं असेल की ही मुलगी एकटी आहे आणि आरोपीने सांगितलं की मी तुला बस दाखवतो, माझ्यासोबत चल, आणि यामुळे ती तरुणी त्या आरोपीसोबत गेलेली आहे. मला Maharashtra तल्या माझ्या सर्व लहान भगिनींना या निमित्तानं आव्हान करायचं आहे, कोणत्याही अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवू नका, आपली कोणतीही माहिती अनोळखी व्यक्तींना देऊ नका.
बलात्काराच्या घटनेनंतर ठाकरे गटाचे नेते वसंत मोरे यांनी स्वारगेट बस स्थानकातील सुरक्षा कार्यालय फोडलंय. बलात्काराच्या घटनेनंतर ठाकरेंची Shiv sena चांगलीच आक्रमक झाली आहे.
शिवशाहीच्या सरकारमध्येच जर अशा प्रकारे ST मध्ये जर बलात्कार होत असतील आणि मग सुरक्षा कुठे आहे पुण्याची? आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची बाब ही आहे की इथं सुरक्षा रक्षक होते का नाही? जर सुरक्षा रक्षक असतील तर हे इथं गेट दोन्ही बाजूनी, ही आजची बोंब नाहीये, ही सातत्याने या ठिकाणी गर्दुल्ले असतील, व्यसनी माणसं असतील, ही या स्वारगेट आगारामध्ये बसलेले असतात. यांच्यावरती आजपर्यंत कुठल्याही कारवाई झाल्या नाहीत किंवा होत नाहीयेत. नक्की यांना कोण पोचतंय या गोष्टी बघणं गरजेचं.
पुण्यात गुन्हेगारीत मोठ्या प्रमाणावर वाढ झाली आहे. मागील काही महिन्यांपूर्वी अशाच प्रकारे बलात्काराच्या घटना समोर आल्या होत्या. त्यामुळे पुन्हा अशा घटना होऊ नयेत म्हणून वेळीच अशा प्रवृत्तींना ठेचणं गरजेचं आहे. निलेश खरमरेसह अरुण मेहत्रे, Zee 24 Taas, Pune.